पण आमचा जो रिपब्लिकन पक्ष आहे, हा रिपब्लिकन पक्ष बीजेपी सोबत आणि महायुतीसोबत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अनेक ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला सामावून घेण्याचं काम बीजेपीकडून होणार आहे. त्यामुळं या लोकल बॉडीजमध्ये महायुती जी आहे ते अनेक ठिकाणी नसणार आहे, पण मुंबईमध्ये मात्र महायुती असणार आहे. मुंबईमध्ये बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI आम्ही सगळे एकत्र लढणार आहोत आणि यावेळेला मुंबईची महानगरपालिका आमच्या ताब्यामध्ये येईल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
तुम्ही किती जागांची मागणी मुंबई महापालिकेत करणार आहात?
सर सर आपण
किती जागांवरती दावा करणार आहात?
मुंबईमध्ये आम्हाला एक 14-15 जागा आम्हाला असाव्यात अशी आमची अपेक्षा आहे, कारण मागच्या वेळेस आमचे एकदा 12 नगरसेवक RPI होते, त्यामुळं 14-15 जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
सर, आपण जर बघितलं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात, मात्र अजून देखील उमेदवार घोषित झाले नाही, कारण की अर्ज मागे घेण्याची जी वेळ आहे, जो दिवस आहे, तो आता लवकर पुढे येतो.
मला असं वाटतं की उमेदवारांनी आता सगळ्या पक्षाचे जे नावं ठरत आहेत, कुठं युती होणार आहे, होणार नाही आहे, अशा पद्धतीनं सध्या चालू आहे. आता 17 तारखेपर्यंत आता नॉमिनेशनची वेळ आहे आणि 17 तारखेपर्यंत मला वाटतं हा सगळा निर्णय होईल.
पण दुसरीकडे काँग्रेस स्वबळाचा नारा आहे, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार आहे असं देखील म्हटलं.
हा काँग्रेस पक्ष आता स्वबळावर लढणार आहे तर चांगली गोष्ट आहे, आम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ही मोठी फूट आहे, त्यामुळं त्याचा फायदा आमच्या महायुतीला अनेक ठिकाणी होईल.